डॉक्टर तुंगेवार यांच्या श्री व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा दिनांक सोळा मार्च रोजी मोठ्या थाटात खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, डी पी सावंत, नरेंद्र चव्हाण यांच्यासह आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. खासदार अशोकराव चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करत डॉक्टर तुंगेनवार यांना शुभेच्छा दिल्या. श्री व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सर्व surgical speciality, trauma centre, I C U, orthopaedic surgery, joint replacement surgery, neuro surgery, plastic surgery, cosmetic surgery, laparoscopy surgery यासह अन्य सुविधा उपलब्ध असून गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
तुंगेनवार और उनके फैमिली की ओर से वेंकटेश्वरा हॉस्पिटल जो है, एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल का यहाँ पर आज उद्घाटन होने जा रहा है. बहुत ही खूबसूरत, वेल मेंटेन्ड, हाइजीनिक और एक डॉक्टर्स की बड़ी टीम यहाँ पर उन्होंने सिलेक्ट करके नांदेड के लोगों के लिए एक शानदार हॉस्पिटल यहाँ पर आज शुरुआत होने जा रहा है. तो मैं डॉक्टर तुंगेनवार, उनके फैमिली के सभी सदस्यों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ, उनको कॉन्ग्रेचुलेट करता हूँ. नांदेड एक मेडिकल हब हो गया अभी, अच्छे हॉस्पिटल्स, अच्छी ट्रीटमेंट, गवर्नमेंट मेडिकल कॉलेज है ही, उसके साथ साथ प्राइवेट हॉस्पिटल्स भी बड़े पैमाने पर यहाँ पर अभी उपलब्ध हो रहे हैं. नांदेड के लिए बहुत अच्छी उपलब्धि है, अगर मैं कहूँगा तो गलत नहीं होगा.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये व्यंकटेश्वरा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल यांचे शुभारंभ उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच डी पी सावंत साहेब या कार्यक्रमाला, आनंदराव बोंढारकर, इतर या नांदेड जिल्ह्याचे तज्ज्ञ डॉक्टर सगळे उपस्थित आहेत आणि सर्वांच्या साक्षीने या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. तसेच या हॉस्पिटलमध्ये एवढी सुविधा चांगली केलेली आहे जेवढ्या सर्जरी आहेत तेवढ्या या हॉस्पिटलमध्ये होणार आहेत आणि पेशंट याच्यातून या हॉस्पिटलमधून चांगला तंदुरुस्त होऊन जाईल. या नांदेड जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा चांगले हॉस्पिटल येणाऱ्या काळामध्ये उभारतील आणि तज्ज्ञ डॉक्टर या नांदेड जिल्ह्यामध्ये येतील. तसेच आमचे डॉक्टर साहेब राजेंद्र तुंगनवार साहेब तसेच त्यांचे मित्र मु सुपुत्र मुलगा शुभम तुंगनवार यांनी हे नियोजन त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम या हॉस्पिटलमध्ये काम करणार आहे आणि जनतेला सेवा देणार आहे. आम्ही सगळ्यांनी यांना शुभेच्छा, यांच्या परिवाराला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या आणि माझ्याकडून, माझ्या मतदारसंघाकडून सुद्धा मी शुभेच्छा देतो.
सगळ्यांना खूप खूप नमस्कार. आज आपल्या श्री व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांचं उद्घाटन झालं आहे आणि उद्घाटनसाठी श्री अशोकराव चव्हाण साहेब आले होते. आपला हा हॉस्पिटल अ, नांदेडमध्ये उत्कृष्ट सेवेचा प्रयत्न राहणारा हा हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये सगळे सगळे surgical specialities, trauma center, I C U, orthopedic surgery, joint replacement surgery, plastic surgery, neurosurgery, plastic आणि reconstructive surgery, cosmetic surgeries, laparoscopic surgery, हे सगळ्या हे सगळे जे स्पेशलायझेशन्स आहेत हे सगळे एक सिंगल रूफच्या अंडरमध्ये सगळ्यांना नांदेडकर आणि पूर्ण मराठवाड्याची जनतेला मिळणार आहेत. आणि माझं नाव आहे डॉक्टर शुभम तुंगेनवार. मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार यांचा म- अ, ज्येष्ठ चिरंजीव आहे. स माझं स्पेशलायझेशन आता लिव्हरपूल, इंग्लंड इथं इ- इथे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये अ, सध्या सुरू आहे. तर मी आता करंटली लिव्हरपूल you केमध्ये प्रॅक्टिस करतो. अ, तर माझा हाच प्रयत्न राहणार आहे नांदेड आणि पूर्ण मराठवाड्याच्या जनतेसाठी की मी हे जे उच्च दर् ज- दर्जेचे जे सर्जरीज आहेत ते नांदेड आणि मराठवाड्याच्या जनतेसाठी उपलब्ध करून देऊ. आणि बस हेच अ, प्रयत्न राहणार की सगळे पेशंट इकडून लवकरच लवकर बरे होऊन जाणार. आणि आमच्या हा हॉस्पिटलमध्ये state of the art operation theatres, हे सगळे ब्रिटिश नॉर्म्स जे U K, England, N H एसचे नॉर्म्स आहेत याचे अ, हे सगळे फॉलो करून हे ऑपरेशन थिएटर डिझाईन केले आहेत. अ, आपले जे रूम्स आहेत हे एकदम मॉडर्न आणि एकदम लक्झरियस रूम्स आहेत. अ, तर हेच प्रयत्न राहणार आहे की हायजीन आणि जे आपले ग्लोबल प्रोटोकॉल्स आहेत सगळ्या सर्जरीजमध्ये हे सगळे आम्ही अडहेअर करू. आणि बस हेच प्रयत्न राहणार आहे की आम्ही अ, नांदेड आणि मराठवाड्या जनतेला जे सर्जरीज आहेत ज्यासाठी या जनतेला हैदराबाद या मुंबई या पुणे इकडे जावं लागत आहे, जे आम्ही नांदेडमध्ये उपलब्ध करून देऊ. व्यंकटेश्वरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे गोकुल नगर हे कोठारी कॉम्प्लेक्सच्या मागे आहे आणि आपल्या स्टाफमध्ये पंधरा डॉक्टर्सची टीम आहेत. यामध्ये मी डॉक्टर राजेंद्र तुंगेनवार हे जे तीस वर्षापासून इकडं ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करत आहेत. त्यात ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये मी असणार आहे. मी माझं स्पेशलायझेशन हे जॉईंट रिप्लेसमेंट आणि आर्थ्रोस्कोपिक सर्जरी जे आहे, दुर्बीनचे सर्जरीज असतात त्यामध्ये आहे. आपल्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये डॉक्टर सुशांत चौधरी आहेत, जे नामांकित प्लास्टिक सर्जन आहेत नांदेडमध्ये पंधरा वर्षापासून. न्यूरोसर्जनमध्ये दोन डॉक्टर्सची उत्कृष्ट टीम आहेत, डॉक्टर संदीप गोरे आणि डॉक्टर लक्ष्मीकांत भोपले. ॲनेस्थीजिया जे भूलतज्ञ आहेत त्यामध्ये माझी धर्मपत्नी डॉक्टर स्वर्धा तुंगेनवार आणि डॉक्टर सुमित अमिल कंठवार हे दोघं मुंबईचे मोठे हॉस्पिटल, नामांकित हॉस्पिटलतून ट्रेन होऊन आलेले आहेत, यांची टीम आहे. आणि आणि ओरल आणि मॅक्झिलोफेशियल सर्जरी आहे, जे पॉलिट्रॉमा ॲक्सिडेंटमध्ये जे ओर फेशियल ट्रॉमा जे असतात त्यासाठी जे सर्जरी असणार त्यासाठी डॉक्टर कपिल कुर्ताडीकर हे आहे, हे पण उपलब्ध राहणार आहे.